इस्लाम धर्म स्वीकारावा असं औरंगजेबाने यांना म्हटलं आणि यांनी धर्मरक्षणासाठी स्वतःचं बलिदान दिलं, परंतु इस्लाम धर्म स्वीकारला नाही. औरंगजेबांच्या छळापुढे ते कधीच झुकले नाही. आणि शिखांचं जे शिखांचं पंथ आहे, हिंदूंचं सुरक्षा कवच मानलं जातं. भारत सरकारचा साक्षरता आणि शिक्षण विभागातर्फे वीर बाल दिवस आपण गेल्या वर्षीपासून साजरा करत आहोत. आज खऱ्या अर्थाने हे सांगावं असं वाटतं विद्यार्थ्यांना की वयाचा आणि पराक्रमाचा अजिबात संबंध नसतो. ज्यावेळेस जोहर सिंग बलिदान देत होते त्यावेळेस त्यांचं वय अवघं 9 वर्ष. ज्यावेळेस फतेहसिंग ज्यावेळेस पराक्रम गाजवत होते, ज्यावेळेस स्वतःचं बलिदान देत होते, त्यावेळेस त्यांचं वय अवघं 6 वर्ष. माझे विद्यार्थी मला प्रश्न विचारतात, सर आम्ही एकटेच आहोत आणि या व्यवस्थेविषयी आम्ही कसं लढू, या प्रस्थापित व्यवस्थेविषयी आम्ही एकटे कसं लढू शकेल? मला सांगा, वयाच्या 16व्या वर्षी तोरणागड जिंकणारे तोरणा किल्ला जिंकणारे छत्रपती शिवाजी महाराजांचं वय काय होतं? 16 वर्ष. वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिणारे, भावार्थ दीपिका असा उत्कृष्ट एक संस्कृत भाषेमध्ये ग्रंथ लिहिणारे ज्ञानेश्वर महाराजांचं वय काय होतं? 16 वर्ष. जालियनवाला बाग हत्याकांड झाला 16 एप्रिल 1919ला, 2 वर्षानं.